C Marathi, चर्चाही होणारच.
प्रतिष्ठा फाउंडेशन व गुरुवर्य सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन इथं समाजरत्न पुरस्कार सोहळा पार पडला. यावेळी पुण्यातील उत्कृष्ट व्यावसायिक उद्योजक मारुती शेटाळकर यांना त्यांच्या सामाजिक व उद्योग क्षेत्रातील कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सामाजिक व उद्योग क्षेत्रात मारुती शेटाळकर यांनी भरीव असं योगदान दिलंय. गरजू लोकांना आर्थिक सहकार्य, वारकऱ्यांना मदत, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, बेरोजगारांना रोजगार तसंच महिलांना बचत गटातून उत्तेजन देणं असं महत्त्वपूर्ण कार्य केलंय. तसेच ते सध्या चंदगड तालुका रहिवासी संघाचे नूतन अध्यक्ष हा कार्यभार सांभाळत असून नेहमी आपल्या दानशूर वृत्तीनं लोकांना सहकार्य करत असतात. एकंदरीत या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय गुरुवर्य उद्योगरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. हा पुरस्कार कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. यावेळी मारुती शेटाळकर यांच्या मातोश्री लक्ष्मी शेटाळकर, पत्नी मनीषा शेटाळकर, सासू मीनाक्षी जुटेकर, धोंडीबा शेटाळकर, रमेश जाधव, पांडुरंग गावडे, सीताराम गुरव, विशाल गावडे यांची उपस्थिती होती. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.